आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
मतमोजणी नगरपंचायत सार्वत्रिक निवडणुकीसाठी अधिकारी सज्ज. दिनांक 21 डिसेंबर रोजी शिंदखेडा येथील प्रशासकीय इमारत तथा तहसील कार्यालय इथं मोठ्या पोलीस बंदोबस्तात तसेच वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या निरीक्षणाखाली होणार मतमोजणी. आज दिनांक 19 डिसेंबर रोजी शुक्रवारी मतमोजणी अधिकाऱ्यांचं प्रशिक्षण झाले संपन्न. मतमोजणीचं सविस्तर नियोजन जाहीर. शिंदखेडा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025साठी मतमोजणीबाबत प्रशासनानं सविस्तर नियोजन जाहीर केलं आहे. या मतमोजणीमध्ये फेरी क्रमांक, टेबल क्रमांक, प्रभाग क्रमांक तसेच मतदान केंद्र क्रमांकानुसार मांडणी करण्यात आली आहे. मतमोजणीसाठी एकूण 6 टेबल ठेवण्यात आले असून 6 फेऱ्यांमध्ये नगरसेवक व नगराध्यक्ष पदासाठी मतमोजणी करण्यात येणार आहे. पहिल्या फेरीत प्रभाग क्रमांक 1, 2 व 3, दुसऱ्या फेरीत प्रभाग क्रमांक 4, 5, 6, तिसऱ्या फेरीत प्रभाग क्रमांक 7, 8, 9, चौथ्या फेरीत प्रभाग क्रमांक 10, 11, 12, पाचव्या फेरीत प्रभाग क्रमांक 13, 14, 15 आणि सहाव्या व सात फेरीत अंतिम फेरीत प्रभाग क्रमांक 16 व 17 मधील मतांची मोजणी करण्यात येणार आहे. या निवडणुकीत एकूण 45 नगरसेवक पदांचे तसेच लोकनियुक्त 4 नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांचं भवितव्य मतपेटीत बंद असून रविवार दिनांक 21 डिसेंबर रोजी सकाळी 9 वाजता शिंदखेडा तहसील कार्यालयात मतमोजणी सुरुवात होणार असल्याची सविस्तर माहिती निवडणूक निर्णय अधिकारी नितीन कुमार देवरे यांनी दिली आहे. आता याच दिवशी शिंदखेडा नगरपंचायत कुणाचा विजय होतो व कुणाचा पराभव होतो हे सर्व चित्र स्पष्ट होणार आहे. गेल्या 15 दिवसापासून शिंदखेडा शहर व परिसरात निवडणुकीबाबत नागरिकांमध्ये चर्चा चांगल्याच रंगल्या होत्या. आता मतमोजणीच्या दिवशी निकालाकडे फक्त उमेदवारांचेच नव्हे तर संपूर्ण शहराचं लक्ष लागलं असून राजकीय वातावरणात मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
नगरपंचायत शिंदखेडा निवडणूक मतमोजणी जी आहे तर ती 21 डिसेंबर रोजी तहसील कार्यालय शिंदखेडा येथील हॉलमध्ये घेण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने मतमोजणीची तयारी पूर्ण झालेली आहे. 6 टेबल आम्ही लावलेले आहेत. 6 टेबलवर प्रत्येकी 3 कर्मचारी, मतमोजणी पर्यवेक्षक, सहाय्यक आणि एक शिपाई असे लोक आम्ही नेमलेले आहेत. 6 टेबलवर 6 फेऱ्या होणार आहेत. एकूण 31 पेट्या त्या ठिकाणी EVM machines त्या ठिकाणी आमचे आहेत 17 प्रभागांसाठी. आणि 21 तारखेला त्या ठिकाणी राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार सकाळी 10 वाजेपासून मतमोजणीला सुरुवात होणार आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.